काय आहे की मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार अठरा वर्षाच्या खालील जी मुलं मुली मिसिंग होतात त्याबद्दल किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करून तपास करावा असे मान्य सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयाचे आदेश आहेत. त्यानुसार प्रत्येक अशा केसमध्ये आपण किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करतो, त्याचा तपास केला जातो. यावर्षी चारशे त्र्याऐंशी गुन्हे आतापर्यंत दाखल आहेत. त्यापैकी चारशे बेचाळीस गुन्हे उघड आलेले उघडकीस आलेले आहेत आणि एक्केचाळीस गुन्हे अवघड आहेत, परंतु त्यातलेही काही मुलं जे आहेत ते ट्रेस झालेले आहेत, काही परराज्यात आहेत, त्यांच्या नातेवाईकांकडे आहेत, त्यांना आणून ते गुन्हे क्लोज करणं अद्याप बाकी आहे आणि इतर गुन्ह्यांचाही आमचा तपास चालू आहे. जनरली किडनॅपिंगचा समज असा होतो की लहान मुलं पळवून नेले असं, परंतु जे आता या चारशे अठ्ठावन्न डिटेक्ट केसेस आहेत ज्यामध्ये आम्ही मुलं परत आणलेली आहेत, त्यामध्ये असं निदर्शनास येतं की अनेक मुलं कायद्याच्या दृष्टीने ते बालक आहेत, अठरा वर्षाच्या कमी आहेत, परंतु ते सतरा अठरा वर्षाची मुलं जे आहेत ते तसे थोडेफार त्यांना समज असते आणि ते पालक रागावल्याने किंवा काही न सांगता नातेवाईकांकडं किंवा मित्रमैत्रिणींकडं गेल्याने, काही प्रेम प्रकरणातून निघून गेल्याने अशा प्रकारचे जास्त गुन्हे आहेत जे खरोखर किडनॅपिंग्स होतात. लहान मुलं आहेत ज्यांना काहीच कळत नाही, तीन वर्षाचा आहे, सात वर्षाचा आहे, किंवा कोपरखैरण्याला एक पंधरा वर्षाच्या मुलाला किडनॅप केलं होतं आणि खंडणी मागितली होती, असे आमच्याकडे तीन चारच टेक्निकली गुन्हे दाखल होते, ते चारीचे चारी आमचे डिटेक्ट आहेत. ही यामध्ये मी जनतेला आणि आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपल्या मुलांचे जे साथी सवंगडी आहेत, कोण आहेत, आपलंही कर्तव्य आहे की ते कोणासोबत वावरतात, कारण शेवटी समाजामध्ये सर्व प्रकारचे लोक आपल्याला मिळतील. ते आपल्यावर अवलंबून आहे की आपण कोणाला सोबत घ्यायचं, कोणासोबत मैत्री करायची. त्याच्यामुळं किमान या वयामध्ये, असे अल्प वयामध्ये प्रेम आणि हे काही तितकंच चांगलं नाही आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या मुलांच्या कंडक्टकडं आपण लक्ष द्यावं आणि विशेषतः मुलांकडं, की त्यांनी समाजामध्ये वावरताना परस्त्रीकडं, दुसऱ्या मुलीकडं आपली बहीण या भावनेतून जर पाहिलं तर या प्रकरणाला निश्चितच आळा कमी होऊ शकेल, आळा बसला नाही तरी कमी होऊ शकेल. नाही, याच्यामध्ये दोन तीन प्रकारे आपण राज्य सरकारचं आणि आमचे माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सरांचंही जे धोरण आहे, पहिलं तर women safety, women and child safety हे प्रायोरिटीवर आहे. त्याच्यानंतर ड्रग अवेअरनेस, ड्रग्सच्या केसेस याच्याकडं आम्ही खूप फोकस्ड आहे. जे तुम्हाला माहीतच आहे की आपण मध्ये झिरो टॉलरन्स, नशामुक्त नवी मुंबई हे अभियान राबवलेलं आहे. त्याच्यामुळे या तरुण पिढीमध्ये नशेचं प्रमाण कमी व्हावं आणि त्यांनी अशा काही याला आमिषाला याला बळी पडू नये आणि त्या याच्यातून घरून निघून जाऊ नये याच्यासाठी सातत्याने आमचे अवेअरनेस प्रोग्राम्स ते सर्व स्तरामध्ये कॉलेजेसपासून, स्कूल्स कॉलेजेसपासून तर ते झोपडपट्टी लेवलपर्यंत एन जी ओसच्या मदतीने सतत सातत्याने चालू असतात. आणि नवी मुंबईमध्ये आपण एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे. मला वाटतं हे एकमेव युनिट असेल की ज्याची सेपरेट हेल्पलाईन आहे नार्कोटिक्स, सायबर क्राईम आणि वुमेन रिलेटेड क्राईमसाठी. त्यामध्ये double eight two eight one one two one one two असा त्याचा नंबर आहे. तसंच शासनाने जो एकशे बारा हा नंबर दिलेला आहे, एकशे बारावर ज्या वेळेस काही कॉल्स येतात, आपल्या आयुक्तालयाचा जो रिस्पॉन्स टाईम आहे it is below six minutes, पाच ते सहा मिनिटाच्या मध्ये तो व्हेरी होत राहतो, परंतु ॲव्हरेज रिस्पॉन्स टाईम जो आहे तो आपल्या आयुक्तालयाचा खूप चांगला आहे. त्याच्यामुळे असे काही कॉल्स आले तरी पोलीस रिस्पॉन्स जो आहे जो आहे तो तात्काळ मिळतो.